टेंभू योजनेची पूर्तता हा आपला ध्यास असून टेंभू योजनेचं पाणी शेतकऱ्यांना देणार असल्याचं प्रतिपादन आमदार अनिल बाबर यांनी केलं आहे. टेंभू योजनेची पूर्तता हा आपला ध्यास असून मात्र विरोधक नाहक भूलथापा देऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत. आगामी काळात पुन्हा विरोधक हेच उद्योग करणार आहेत, मात्र टेंभूचं पाणी शेतकऱ्यांना देणार असून असं प्रतिपादन आमदार अनिल बाबर यांनी केलं. खानापूर तालुक्यातील मादळमुठी येथील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि उपसभापती किसन सावंत यांच्या वाढदिनी नागरी सत्कार अशा संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. खासदार संजय पाटील अध्यक्षस्थानी होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य फिरोज शेख, सभापती वैशाली माळे, लेंगरे सोसायटीचे चेअरमन दिलीप बागल, माजी चेअरमन सुनील पाटील, प्रकाश बागल, सुरेश चिंचणकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार अनिल बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या मादळमुठी ते घरनिकी रस्ता डांबरीकरण, मादळमुठी येथील अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, महादेव मंदिर आंबेदरा येथील सभामंडप व मंदिर सुशोभीकरण, जिल्हा परिषद शाळा मादळमुठी येथील ग्राउंडवर पेविंग ब्लॉक बसवणं अशा विविध विकास कामांचं उद्घाटन यावेळी पार पडलं. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरात पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. दोनशे पंच्याहत्तर रुग्णांची आरोग्य शिबिरात तपासणी करण्यात आली, तर चारशे जनावरांची तपासणी करण्यात आली असून अशी माहिती उपसभापती किसन सावंत यांनी दिली.